जशाला तसं होणार, ध्यानात ठेवा मुख्यमंत्री, जशाला तसं होणार. मग बरे गरीबाचे लोक राहिले हे तर तुम्ही त्रास देताय. आणखीन बदला बुद्धी, हे माझं म्हणणं आहे. आणखीन तुमच्या बुद्धीत बदल करा, आम्हाला काय नको. आणि मराठ्यांच्या पोराला सांगतोय बाबा, कुठं जरी इकडे तिकडे गेले तरी शांतता हे शब्द आणि संयम ध्यानात ठेवा सगळेजण. कोणीही वाईट पाऊल उचलायचं नाही. आपण आपल्या गाड्या दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा. इथं जर नाही खायला मिळालं तर तुम्हाला रेल्वेनं तुमच्या गाडीपर्यंत जाता येईल, जेवण करता येईल, पुन्हा रेल्वेनं तुम्हाला माघारी पण येता येईल, किंवा इथं जर पाऊस असला तुम्हाला तुमच्या गाडीत तिथं झोपता येईल. म्हणून अगोदर गाड्या ठरवून दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा, हे कोणी शब्द विसरू नका. परत गोंधळ होतो, गाडी सापडणार, गाडी कुठे. त्याच्यापेक्षा मैदानावरती सरकारची जबाबदारी आहे, तिथं ते संरक्षण ठेवतील. तुम्ही एकदा तिथं गाडी लावली की तुम्ही टेन्शन मुक्त झाले, मग तुम्हाला मैदानावर येता येईल, आझाद मैदानाला पुन्हा तिकडे जाता येईल, हे ध्यानात ठेवा. आणि आणखीन एक सांगतो, तिकडे चेंबूरला कोणी रस्ता काय जर थांबून ठेवलेला असला किंवा गाड्या लावल्या जर असल्या तर त्या बांधवांना नाही सांगतो, त्या चेंबूर आणि त्या पट्ट्यातल्या गाड्या काढा तिकडून अशी कशाला आपल्याला फरक पडायचं. लेकरं लांबून आले, थेंबर पाणी द्यावा, त्यांना एखादा चटणी भाकर द्यावा, मुंबईत आले म्हणून कदरून जावा म्हणून हाटेला पण ठेवले जणू. याला काय धंदा आहे बाबा. तुम्ही बघून आले का? छत्र्या नाही. म्हणजे याचं कारण असं आहे, हे बघा, जनमताला तुम्हाला किंमत द्यावा लागेल. राजकारण्याला ऐकून तुम्हाला जनमताचं मत काय आहे, एक मतानं लोक काय सांगतात याला सुद्धा किंमत द्यावा लागणार. तुम्ही आम्हाला येऊन सांगणार, गोड गोड बोलणार, तसं काही नाही. मी मोकळा नाही ते ऐकायला. लोकांचं सुद्धा खरं आहे ना, तुमचं खरं आहे नुसतं एकट्याचं, लोकांचं खरं नाही. ही कोणती पद्धत आहे? तुमचा रस्ता मोकळा केला आम्ही, बातम्या फिरल्या सरकारने, मुंबईत मोकळी करा म्हणलं मी, म्हणजे लोकांना आमच्या गैरसमज पसरला पाहिजे. ते काय चावत आहेत का रस्त्याने चालताना? मराठ्याचे पोरं मुंबईत समजा बघते फिरते, कोणाला शिंदली का? मराठ्याच्या पोरानं कोणाला शिंदली? पॉइंटला गेला असेल, देवबाप्पाच्या दर्शनाला गेला असेल, कुठं काय म्हणते त्याला मला माहित नाही इकडे समजा, हा चौक तिकडे गेला असेल समजा, काय ते काय असं आहे मराठी पोर म्हणजे का साप आहे का चालता चालता चावतो?
गेला असा बिचारो खेड्याचं लेकरू आहे, काय काय पोरं आल्याच्या नंतर बघतेत आजूबाजूला. तुम्ही सुद्धा बघता ना का? तुम्ही जसं सभाला आला की फक्त सभालाच जाता, खेड्यापाड्यानं आल्या मंत्री येतात, मुख्यमंत्री येतात, आल्या आल्या तिथं जातो का? आधी रेस्ट हाऊसला जाईल, सगळीकडे खोलीचा वास घेऊन बघा कशी आहे काय आहे. म्हणजे तुमची वेगळी भावना आणि आमची वेगळी भावना असं नका तोडू. तुमच्या दारात आलो तुम्ही आम्हाला एक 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 दिवसाची परवानगी द्यायला काय राव. तसं पाहिलं तर मग परवापासून उपोषण चालू, 27 पासून. 27चा दिवस मला झोप नाही, रात्र झोप नाही. 28चा दिवस झोप नाही, रात्र झोप नाही. 27ला दिवसभर जेवण मिळालं नाही, 28ला मिळालं सकाळी. म्हणजे 27ला सकाळी पण नव्हतं आणि संध्याकाळी पण नव्हतं. निघालो, वाटलं होतं उशिरा निघू, पण इतकी गर्दी झाली तिथं अंतरवालीत, बिना जेवणाचं तसंच निघालो. मला रस्त्याने जेवू नाही, जेवण मिळालं दिवसभर. रात्र इतकी गर्दी होती इथून तिथून पत्रकार बांधव माझ्या गाडीत होते, मी दुसऱ्याच गाडीत होत नाही मुख्यमंत्र्यांनी. भरासा लागतो, भरासा लागतो. हे म्हणजे आपल्या गाडीत नका टोल शूटिंग फिटिंग करते ना, करू दे ना. त्याला काय खोटं बोलायचं तेव्हा जे बोलायचं ते ओपन, मीडियाच्या समोर चर्चा करायची, मीडियाच्या समोर सगळं ओपन. रात्रभर जेवायला नाही मिळालं 27ला. 28ला सकाळी जेवलो, जे तिथून पुढे वेळ हुकला, दुपारच्याला थोडं गाडीवर बसून जेवलो, ते काय जमलं नाही, जेवता आलं नाही, थोडं जेवलो. म्हणजे 28च्या आणि 28च्या रात्र पण उपाशी आणि जागा जागा बरोबर का पत्रकार बंधू दोघं तिघ जण होते नाही गाडीत माझ्या झोपलेले. बिचारे ते म्हणले आज स्तुती नाही करायलो, ते म्हणले आले कमाई होय उपाशी. अरे ओरिजिनल करतो जे का हा हे इकडून एक भरायला हे बी बाबा होता उपाशीच मारला नाही उपाशी. हे बी सगळे पत्रकार यांना 2-3 टाइम हाणायची सवय आहे आणि 2-3 बायका जायची सवय. लटाकले ना माझ्यामुळे ते आपण गाडीवर बघत नाहीत मध्ये काहीच नाही, जेवायला मिळाला नेला आणि ते म्हणले आली उगाच येते आपल्या कुठलं आपण आता. कारण मी निष्ठेनं करतो, वेगळेपणा नाही करत. मला हे सरकारला सांगायचं, मराठ्याच्या पोराशी वाईट वागू नका. मुंबईत काही करणार नाही ते. देवबाप्पाच्या दर्शनाला जाते, परत आझाद मैदानाला बसते, येते पुन्हा येते, काय करणार नाही ते. तुम्ही त्यांना चिडी घालू नका, ते काही करणार नाही. लय गरीबाचे लेकर आहेत, लय मोठं दुःख आणि वेदना घेऊन इथं आले ते. ते मराठ्याच्या पोरं माज आणि मस्ती घेऊन नाही आले. लय हाल तो आमच्या लेकराचे मुख्यमंत्री. आम्हाला माहिती आमच्या लेकराचे किती हाल आहेत, किती कमरं मोडलेत आमच्या आईबापांचे कष्ट करू करू. लय अवघड आहे.
तुम्ही ते जाण ठेवा, ते माज घेऊन नाही आले, इकडे माजलेले नाहीये, वेदना घेऊन आलेत आणि तुम्ही वेदनेवर लक्ष द्यायना, आमच्या डोळ्याचं पाणी पुसेनात म्हणून त्यांना राग येतोय. बरं तुम्ही लवकर नका का पुसेनात, मी उपोषण करून करून मेल्यावर मग द्या, हरकत नाही, काय अडचण नाही माझी, मी बलिदान द्यायला तयारच झालेलो आहे. पण तुम्ही त्यांना इथं दुकानं बंद करायला लावू नका. नसता तुमच्या बी मराठा सभा असले की तो पुढे तसंच होणार आहे. अहो खरं सांगतो, आपण गल्ला कुठून नसतो. आमचे पोरं आले मग तुम्ही त्या टपऱ्या बंद करणार, हॉटेल बंद करणार, सगळं पाण्याचं बंद करणार. आम्ही पण तुमच्या तिकडे सभा असले की तुमच्या तिथं तिथले ते पाईपलाईन आमच्या गावातून गेले असले तर आम्ही तिथं पाणी त्या दिवशी पुरतं बंद करणार. तुमच्या रेस्ट हाऊसला गेलं असलं पाणी तर आम्ही ते बंद करणार, आमच्या रानातून गेलेलं असलं. कारण तुम्ही आम्हाला मुंबईत आणि आपण बोलतो ते करतो. तुमच्या आमदार मंत्र्याचं जर आमच्या तिथून पाईपलाईन गेले असलं तर आम्ही त्या बंद करणार. त्यामुळे तुम्ही आमचे लेकरं उपाशी मारायला लागले तर तसं तसं होणार. तुम्ही नाही सापडत आम्हाला.